मनसेचा 18वा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी राज ठाकरेंनी भाजपावर टीका केली. दुसऱ्यांची पोरं मला कडेवर घेऊन फिरवायची नाही, असा टोला त्यांनी भाजपला लावला. ठाकरेंच्या या वक्तव्याला आता भाजप नेते प्रवीण दरेकरांनी सडेतोड उत्तर देखील दिलं आहे.
तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही, गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार. आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी.
मला आता मनसे नीट माहीत आहे, त्यांनी आपली पोरं कडेवर घ्यावीत, पोरांचा नीट सांभाळ करावा, पक्ष त्यांनी वाढवावा, याकरता मनापासून शुभेच्छा आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचे आईवडील एवढे सक्षम आहेत, आमचं पितृतुल्य नेतृत्व असणारे नरेंद्र मोदी, की त्यांना कोणाला कडेवर घ्यायचं कोणाला गोंजारायचं हे नीट माहीत आहे. आणि देशाच्या भल्यासाठी एक काय 10 पोरं कडेवर घ्यावी लागलीत तरी राष्ट्र सर्वतोपरी मानणारा आमचा पक्ष आहे. आम्हाला मुलं आमची तुमची यापेक्षा देश महत्त्वाचा आहे आणि देशहितासाठी विकासासाठी आणखी 10 पोरं कडेवर घ्यावी लागली तरी चांगली पोरं कडेवर भारतीय जनता पार्टी घेईल आणि जे द्वाड असतील त्यांनासुद्धा दुरुस्त करण्याची क्षमता आणि धमक भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
सरकार डरपोक असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केला आहे.
आता शिंदे डरपोक किती आहेत हे अख्ख्या जगाने पाहिलेलं आहे. जो माणूस त्या ठिकाणी पक्षात उठाव करून 40 लोकांना घेऊन जातो, राज्यात सरकार स्थापन करतो, त्याला कोण डरपोक बोलत असेल तर ते शूर आहेत, डरपोक आहेत की शूर आहेत हे त्या ठिकाणी ते दाखवून देतील.
शिवस्मारक हे भाजपनं दिलेली सर्वात मोठी भूलताप आहे असं राज ठाकरेंनी म्हटलं.
आता राज ठाकरे सगळं काय बोलतात त्याचं प्रत्येकाचं उत्तर मी दिलं पाहिजे का? या ठिकाणी शिवस्मारक या ठिकाणी होणार. बाबासाहेबांचं आंबेडकर स्मारक जे शिवाजी पार्कला होतं आपल्या चैत्यभूमीला, कुणी आज त्याला मूर्त स्वरूप दिलं? देवेंद्रजी CM असताना सगळ्या परवानग्या आणल्या, आज त्याला मूर्त स्वरूप आकार येतोय. त्याचप्रमाणे शिवस्मारकसुद्धा त्या ठिकाणी होणार, छत्रपतींचा पुतळासुद्धा होणार, कारण छत्रपती महाराष्ट्राची अस्मिता आहे. कोणाला काय वाटतं म्हणून आम्ही करणार नाही, आमचं ते वचन आहे, आमचं ते उद्दिष्ट आहे, ते आम्ही पूर्ण करणार.
आता हे दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, फक्त राज्यात नाटक सुरू आहे.
तर आता त्यांच्या दृष्टिकोनातनं ते नाटक वाटत असेल, परंतु आत्ता जर एक असते तर त्या ठिकाणी अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून सुप्रियाताईच्या समोर उभ्या राहिल्या नसत्या. आता ते दोन वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळी चिन्ह आहेत, एकमेकासमोर लढणार आहेत. परंतु आता राज ठाकरेंना नाटक वाटत असेल तर त्यांचा दृष्टिकोन आहे. नाटक आहे की काय आहे ते निवडणूक झाल्यावर त्याचं त्या ठिकाणी.